मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिजनरेशन ऑफ नी जॉईंट विषयी बोललोच. या व्हिडिओमध्ये गुडघा बदलीची म्हणजे नी रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत हे बघूयात. सांध्यामधली स्थानिक सामता घालवण्यासाठी सांध्याला काही लेप दिले जातात. सगळ्यात आधी आपण लेप चिकित्सा कशी करतात हे बघूयात. तुमची प्रकृती, जॉईंट डिजनरेशनचं प्रमाण बघून आम्ही तुमच्यासाठी योग्य असे औषधी लेप चूर्ण बनवतो. साधारणतः चार चमचे चूर्ण एका कढईत घेऊन त्यात तुम्हाला दिलेलं तेल एक चमचा टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्याचं बॅटर बनवायचं आहे. हे बॅटर शिजवायचं आहे. वडीच्या पिठल्या इतकं घट्ट झालं की गॅस बंद करायचा आहे. गुडघ्याला सहन होईल इतकं गरम असताना ते लावायचं आहे. वर रुईची पानं म्हणजे पानाचा गुळगुळीत भाग आत येईल अशा पद्धतीने लावायची आहे. त्यावर सैलसर बँडेज बांधायचं आहे. बँडेज खूप घट्ट नको, आम्ही सांगू तेवढा वेळ हे ठेवायचं आहे आणि नंतर हा लेप कोमट पाण्याने धुवून टाकायचा आहे. साधारणतः पाच ते सात दिवस ही क्रिया करायची आहे. पिचू चिकित्सा कशी करावीत हे आता बघूयात. आम्ही दिलेलं औषधी तेल बोटाला सहन होईल एवढं गरम करायचं आहे. त्यात अशी कापसाची घडी भिजवून चटका तर बसणार नाही ना, पण सहन होईल एवढं गरम करायचं आहे आणि दुखणाऱ्या जॉईंटवर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. वर स्वच्छ धुवून पुसलेलं रुईचं किंवा एरंडाची पानं ठेवून त्याच्यावरून हलक्या हाताने बँडेज बांधायचं आहे. लेप चिकित्सेने स्थानिक दोषांचे पाचन होते, तर पिचू चिकित्सेने तिथल्या दोषांचा उत्क्लेश असतो. याच्या पुढे असतं स्वेदन, याच्यामुळे ते दोष तिथून बाहेर पडायला मदत होत असते. ह्या स्वेदनापैकी योग्य ते स्वेदन आम्ही तुम्हाला सजेस्ट करत असतो. वृक्ष स्वेदन, द्रव स्वेदन किंवा स्निग्ध स्वेदन यांच्यापैकी तुम्हाला कोणते स्वेदन योग्य आहे त्याची निवड केली जाते आणि ते स्वेदन तुम्हाला सांगितले जाते.
आम्ही दिलेली चूर्ण पोटली वृक्षस्वेदन म्हणजे तव्यावर अशा पद्धतीने सोसेल एवढी गरम करून सांधा शेकणे. द्रवस्वेदन म्हणजे आम्ही दिलेले धान्याम्ल गरम करून त्याच्यामध्ये पोटली बुडवून त्याने सांधा शेकणे. तेच स्निग्ध स्वेदन म्हणजे आम्ही दिलेले औषधी तेल गरम करून ते खूप गरम तर नाही ना हे चेक करून त्याने सांधा शेकणे. आता बघूयात षष्टिकाशाली पिंडस्वेदन. एका पातेल्यात चार चमचे साठेसाळीचा तांदूळ, एक वाटी दूध आणि आम्ही दिलेले औषधी चूर्ण एकत्र शिजवून त्याचा भात तयार करा. हा एका कॉटनच्या कपड्यावर घ्या आणि त्या कापडामध्ये त्याची बांधून पोटली तयार करायची आहे. अशा पद्धतीने वरचं कापड थोडं खेचून घेऊन त्या पोटलीला छान आकार द्या आणि तुमच्या मुठीत छान मावेल अशा पद्धतीने त्याला एखादा जाड दोरा बांधा. ही पोटली तयार झाली. आता औषधांनी बनवलेला क्षीरपाक गरम करून त्याच्यामध्ये ही पोटली बुडवून त्याने दुखणारा सांधा आपल्याला शेकायचा आहे. शेकत असताना तिथं दाब पडेल अशा पद्धतीने शेकायचा आहे. याने सांध्यातील गादीची ताकद वाढणार आहे. याबरोबरच जानुधारा, जानुबस्ती अशा ट्रीटमेंटही दिल्या जातात. याबरोबरच पोटातून दीपन, पाचन, अनुलोमन, बृहण, रसायन अशी चिकित्सा दिली जाते. रोगाः सर्वेपि मंदग्नौ, सगळे आजार मंदाग्नीमुळे होतात असं आयुर्वेदशास्त्र मानतं. म्हणून सगळ्यात आधी तुमचा अग्नी प्रदीप्त करण्यासाठी काही काढे, चूर्ण तुम्हाला दिले जातात. त्यानंतर त्या सांध्यातून कोष्ठात आलेले दोष बाहेर काढण्यासाठी अनुलोमन दिलं जातं आणि नंतर बृहण चिकित्सा सुरू होते. यामुळे पुढे होणारं डिजनरेशन थोपवता येतं.
आणि तुम्हाला बरं वाटायला लागतं. थोडक्यात सांध्याला बाहेरून द्यायची ट्रीटमेंट आणि पोटातून घ्यायची ट्रीटमेंट अशा दोन प्रकारच्या ट्रीटमेंट असतात. याने आमच्या अनेक पेशंटला बरं वाटलं आहे. तुम्ही पण अशी ट्रीटमेंट घ्या आणि बरे व्हा.